गोवा सोलापूर गोवा ही विमानसेवा नियमितपणे सुरू झाली असून शुक्रवारी नियोजित वेळापेक्षा सोलापूरला तब्बल 2 तास उशिरा विमान आल्यानं प्रवाशांना मनस्ताप सहन करावा लागला.
गोवा सोलापूर गोवा या नव्यानं सुरू झालेल्या प्रवासी विमानसेवेची शुक्रवारी दुसरी फेरी झाली. सोलापूरहून गोव्याकडे रवाना झालेल्या विमानात तब्बल 61 प्रवासी होते, तर गोव्याहून सोलापुरात आलेल्या विमानात 21 प्रवासी होते. मात्र शुक्रवारी विमान हे नियोजित वेळेपेक्षा तब्बल 2 तास उशीरा आल्यानं प्रवाशांना मनस्ताप सहन करावा लागला. गोव्याहून निघालेलं फ्लाय 91चं विमान सकाळी 10:30च्या सुमारास सोलापुरात पोहोचलं. सोलापूर विमानतळावरील धुक्यांमुळं आणि दृश्यमानतेअभावी विमानानं हवेत काही वेळ फेऱ्या मारल्या. त्यानंतर विमान सुरक्षितपणे लँड झालं. उशिरा झाल्यानं प्रवाशांना काही वेळ मनस्ताप सहन करावा लागला. त्यानंतर मात्र अवघ्या 20 मिनिटातच हेच विमान 61 प्रवाशांना घेऊन सोलापूरहून गोव्याच्या दिशेनं रवाना झालं. या विमानसेवेच्या एकेरी तिकिटाची किंमत 3400 रुपये असून सोमवार आणि शुक्रवारी या दिवशी सकाळी 7:30 वाजता गोव्याहून सोलापूरकडं हे विमान निघतं आणि सकाळी 8:30 वाजता ते सोलापुरात पोहोचतं. त्यानंतर 8 वाजून 50 मिनिटांनी सोलापूरहून हे विमान निघून सकाळी 10 वाजून 5 मिनिटांनी ते गोव्यातील मनोहर पर्रीकर विमानतळावर पोहोचतं. येथून गोवा शहरात जाण्यासाठी सशुल्क बसची सुविधा उपलब्ध आहे. दरम्यान शनिवारी आणि रविवारी या दिवशी सेवा दुपारी सुरू होते. दुपारी 4 वाजून 5 मिनिटांनी गोव्यातून हे विमान निघतं. सायंकाळी 5:10ला सोलापुरात पोहोचतं. त्यानंतर 5 वाजून 35 मिनिटांनी ते उड्डाण करून 6 वाजून 50 मिनिटांनी गोव्यात पोहोचतं. 72 आसनी प्रवासी क्षमता असलेल्या या विमानसेवेबाबत प्रवाशांमध्ये समाधान दिसून येत आहे. विशेषतः सोलापुरातून गोव्याकडे जाणारी वेळ चारही दिवशी प्रवाशांसाठी सोयीची आहे. मात्र गोव्यातून सोलापूरकडे येताना विमानतळ दूर असल्यानं आणि लवकर पोहोचावं लागत असल्यानं ही सेवा थोडीशी गैरसोयीची वाटते, असं काही प्रवाशांनी सांगितलं. तरी देखील सोलापूरसाठी हा एक महत्त्वाचा पर्याय ठरत असल्यानं प्रवाशांमधून समाधान व्यक्त केलं जात आहे.